मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीसाठी एक अंकी संख्येची बेरीज कशी करावी हा घटक पाहणार आहोत. यामध्ये आपण विविध प्रकारच्या चित्रांचा वापर करून बेरजेची उदाहरणं सोडवणार आहे. चला तर मग पाहूया एक अंकी संख्येची बेरीज भाग 3. पहिलं उदाहरण आहे 3 अधिक 2. 3 साठी अगोदर आपण 3 चेंडू घेऊया, 1, 2 आणि 3. त्यानंतर आपण 2 साठी सुद्धा 2 चेंडू घेऊया. आणि आता बेरीज करायची म्हणजे मिळवायचं, तर सर्व चेंडू एकत्रित मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. सर्व चेंडू मोजले दोनासाठीचे आणि तीनासाठीचे किती भरलेत? 5. मग उत्तर किती येईल बरं? 5. 3 अधिक 2 उत्तर आलंय 5. पुढचं उदाहरण आहे 4 अधिक 2. 4 अधिक 2. आपण अगोदर 4 साठी 4 कुत्र्यांची चित्र घेऊया, 1, 2, 3 आणि 4. त्यानंतर खाली आहेत 2, म्हणून 2 घेऊया. आता मात्र आपण 4 आणि 2ची बेरीज करायची, वरचे आणि खालचे सर्व चित्र एकत्रित मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. किती चित्र झालेत? 6. तर उत्तर येईल 6. 4 साठीचे 4 चित्र, 2 साठीचे 2 चित्र आणि मिळवले किती झाले? 6. पुढचं उदाहरण घेऊया. 6 अधिक 3. 6 अधिक 3. 6 आणि 3 मिळवायचे. 6 साठी 6 स्ट्रॉबेरीचे चित्र घेऊया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 साठी 6 स्ट्रॉबेरीचे चित्र, 3 साठी घेऊया 3 स्ट्रॉबेरीचे चित्र. आणि आता आपल्याला बेरीज करायची म्हणजेच मिळवायचे, तर सर्व आपण एकत्रित मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 6 अधिक 3 उत्तर किती आलंय? 9. आता उत्तर आपण लिहूया 9. 6 अधिक 3 उत्तर आलंय 9.
यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. 2 अधिक 1. 2 अधिक 1. 2 साठी घेऊया 2 चेंडू आणि 1 साठी घेऊया 1 चेंडू. सर्व चेंडू एकत्रित मोजूया. 1, 2 आणि 3. उत्तर आलंय 3. 2 अधिक 1 उत्तर आलंय 3. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. 4 अधिक 3. 4 अधिक 3. 4 साठी घेऊया 4 कुत्र्याची चित्र आणि 3 साठी घेऊया 3 कुत्र्याची चित्र आणि बेरीज करायची म्हणजेच मिळवायचे. तर आपण 4 साठीचे आणि 3 साठीचे सर्व चित्र एकत्रित मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. उत्तर येतंय 7. 4 अधिक 3 किती उत्तर आलंय बरं? 7. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. 5 अधिक 3. 5 अधिक 3. 5साठी घेऊया 5 स्ट्रॉबेरी चित्र. 1, 2, 3, 4 आणि 5. आता 3साठी घेऊया 3 स्ट्रॉबेरीची चित्र आणि मिळवूया. आता मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 5 अधिक 3 उत्तर आलंय 8. उत्तर योग्य ठिकाणी लिहूया. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 2 अधिक 2. दोनामध्ये आपल्याला किती मिळवायचे आहेत? 2. 2 साठी 2 कुत्र्याची चित्र आणि खालच्या अंक 2 साठी 2 कुत्र्याची चित्र. आता आपल्याला एकत्र करायचे किंवा मिळवायचे किंवा बेरीज करायची, तर आपण ही सर्व चित्र एकत्र मोजूया. 1, 2, 3 आणि 4. किती भरले सर्व चित्र? 4. मग किती उत्तर येईल बरं? 4. बरोबर उत्तर आलंय 4. 2 अधिक 2 उत्तर आलंय 4. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.